तेलगाव वीज उपकेंद्रातील वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न. लवकरच वीज पुरवठा पूर्ववत करू, स्मिता गित्ते. तेलगाव वीज उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागल्याने शुक्रवारी सायंकाळपासून तेलगावसह परिसरातील काही गावातील वीज पुरवठा बंद झाला होता. याबाबत वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी अभियंता स्मिता गीते आंधळे यांच्यासह वीज कर्मचारी प्रयत्न करत असून सदर ट्रान्सफॉर्मरची एका विशेष पथकाने पाहणी केली आहे. दरम्यान आम्ही लवकरच वीज पुरवठा पूर्ववत करू, अशी प्रतिक्रिया पथकाने उपस्थितांना दिली आहे. शुक्रवारी दिनांक 18 रोजी तेलगाव येथील 132 केव्ही उपकेंद्रास काही तांत्रिक बिघाड झाल्याने पॉवर ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याची दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेमुळे तेलगाव परिसरातील अनेक गावांचा वीज पुरवठा बंद झाला होता. तेलगाव वीज कंपनीच्या शाखा अभियंता स्मिता गित्ते आंधळे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पॉवर ट्रान्सफॉर्मरच्या तपासणी बीडच्या विशेष पथकास पाचारण केले. त्यावरून शनिवारी दुपारी वीज कर्मचाऱ्यांचे विशेष पथकाने पॉवर ट्रान्सफरची पाहणी केली. दरम्यान ट्रान्सफॉर्मरला आग लागल्याने वीज कंपनीचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून ही घटना नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही.